माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
व्यसनाची माहिती पत्नीला सांगितल्याचा राग मनात धरून तरुणाला हातोडीच्या लाडकी दांडक्याने मारून खून केल्याप्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नागेश विटकर वय वर्ष वीस, राहणार महालक्ष्मी झोपडपट्टी भवानी पेठ असे मयत तरुणाचे नाव असून या प्रकरणी मृताची आई लिंबूबाई संतोष विटकर वय वर्ष पस्तीस, राहणार भजन पेठ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अभिषेक अंबादास विटकर राहणार जुना घरकुल, अविनाश बंदपट्टे राहणार महालक्ष्मी झोपडपट्टी भवानी पेठ अशा आरोपींची नावे असून आरोपींना न्यायालयाने पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. काही दिवसांपूर्वीच मयत नागेश व आरोपी अभिषेकच्या पत्नीला अभिषेक हा मटका खेळतो, जुगार खेळतो असे सांगितले होते. या कारणावरून आरोपीच्या कुटुंबात वाद झाले होते. या प्रकरणाचा राग मनात धरून आरोपी अभिषेक याने बारा मार्च रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास मयत नागेशास दांडुक्याने गंभीर मारहाण केली व त्यात तो रक्तबंबाळ अवस्थेत पडला. ही घटना फिर्यादी लिंबूबाई यांना कळल्यानंतर त्यांनी लगेच नागेशाला रिक्षातून उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केले. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. अशी फिर्याद मिटवल्यानंतर जोडभावीपेठ पोलीस ठाण्यामध्ये या घटनेचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण करत होते. आरोपींना पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून त्या दोघांना कोर्टासमोर हजर केल्यानंतर न्यायालयाने पाच दिवसांची कोठडी सुनावली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.